माननीय श्री चंद्रकांत महादेव जतकर व श्री सुनील लक्ष्मण जाधव जनसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय चंद्रकांत जतकर व सुनील जाधव यांनी कृषी सामाजिक क्षेत्रात भरीव असे काम केलं आहे. त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी दिले, स्वतःच्या परिस्थितीची जाणीव ठेवून सर्वसामान्य शेतकऱ्यांना सदैव सोबत घेतलं. अशा उदात्त विचारांच्या सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत. त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो. पण त्यापैकी हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकीच आदरणीय चंद्रकांत जतकर व सुनील जाधव, राहणार कदमवाडी, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. त्यांनी कृषी क्षेत्राबरोबरच श्री कृषी दूध संकलन केंद्र चालू करून अल्पावधीतच नावारूपास आणले. कारण त्यांच्याकडे सेवावृत्ती, आपलेपणा, शेतकऱ्यांबरोबर जिव्हाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना आधार देणारी, मायेची पाखरं घालणारी मनातील सद्भावना, या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. सन्माननीय चंद्रकांत महादेव जतकर व श्री सुनील लक्ष्मण जाधव यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, सर्वसामान्य शेतकऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. निस्वार्थीपणे कार्य करीत असतात. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत असतात. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, त्याचबरोबर चंद्रकांत जतकर यांच्या पत्नी सौ मालन जतकर, त्यांच्या मातोश्री हौसाई जतकर, त्यांचे चिरंजीव कुमार वेदांत जतकर, मुलगी प्रांजली जतकर, बंधू सूर्यकांत जतकर, सौ संगीता जतकर, कुमार हर्षवर्धन जतकर, स्नेहल जतकर, आर्या जतकर, नितीन माने, राजवर्धन गायकवाड, सुनील जाधव यांच्या पत्नी सौ लताताई सुनील जाधव, त्यांचे चिरंजीव राहुल जाधव आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. आदरणीय चंद्रकांत जतकर व त्यांचे सहकारी सुनील जाधव यांनी एकत्र येऊन त्यांनी श्री कृषी दूध संकलन केंद्र सुरू करून अल्पावधीतच नावारूपास आणले. शेतकऱ्यांना ते नेहमीच मदत करतात, त्यांना आधार देतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतात, त्यांना मायेची पाखर घालून जगण्याची नवी ऊर्जा देतात. या पवित्र निस्वार्थी कार्याची दखल घेऊन जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा मानाचा जनसेवा हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. LV news नेटवर्ककरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.